मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन अपडेट, जी अपडेट आहे श्रीराम ज्ञान शिक्षण प्रसारक मंडळ वैजापूर, Nandkumar Shinde college of pharmacy Vaijapur. या कॉलेजमध्ये तुम्हाला नवीन वेकेन्सी निघाल्या आहेत मित्रांनो. तर ते तुम्ही ॲड्रेस बघू शकता. ॲड्रेस काय दिला आहे? जय भवानी नगर, अंगूर, वैजापूर, डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगर, पिनकोड 422601 हा ॲड्रेस आहे मित्रांनो. जर तुम्ही अप्लाय करू म्हणजे व्हॅकन्सी किती काय आहे, त्यांना क्वालिफिकेशन काय आहे ते बघू शकता. Application are invite for eligible candidate for the following permanent non grantable positive, म्हणजे परमनंट आहे ती, तर बघू शकता. तर पहिली पोस्ट आहे फार्मसी, सब्जेक्ट आहे फार्मसी, पोस्ट आहे प्रिन्सिपल, म्हणजे pharmacy, pharmacist, professor, assistant professor, जे प्रोफेसर लेवल आहेत त्यांना as per PCI, UGC and MSBTE norms हे क्वालिफिकेशन त्यांना पाहिलं. तर जागा बघू शकता त्यांच्यावाला जागा किती, प्रिन्सिपल, प्रोफेसर, प्रोफेसर, असिस्टंट, या ज्या हाय लेवलच्या जागा आहेत या एक एक दोन दोन जागा आहेत त्यांच्या, बघू शकता. त्याच्यानंतर जे आहे आपली ती खास म्हणजे लायब्ररी सायन्समध्ये बघू शकता तुम्ही, एक जागा आहे. स्टोअर किपरला D pharma B.Sc M.Sc पाहिजे, एक जागा आहे. स्टोअर अटेंडंटला 10वी किंवा 12वी उत्तीर्ण पाहिजे, एक जागा आहे. लॅब टेक्निशियनला D pharma B.Sc M.Sc 6 जागा आहे. लॅब असिस्टंट अटेंडंटला 10वी 12वी पास पाहिजे, 5 जागा आहेत. कॅम्प्युटर डाटा ऑपरेटरला DCM किंवा MCA केलेलं पाहिजे, एक जागा आहे. आणि गार्डनरला एक्सपिरियन्स, तुम्ही जर एक्सपिरियन्स असेल तुमच्याजवळ गार्डनरचा तर त्यासाठी एक जागा आहे, 10वी पास प्लस गार्डनरचा एक्सपिरियन्स. तर education qualification, experience, pay scale etc इत्यादी application for the post is are per the norms certified by PCI, UGC, Government of Maharashtra form time to time. तर तुम्हाला सर्व डॉक्युमेंट वगैरे काय जे काही नाही जे त्यांच्या पद्धतीने तुम्हाला ते करण्यात येईल. तर तुम्ही पेपरसाठी म्हणजे इंटरव्ह्यू आहे त्यांचा, तर इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला काही एक रुपये म्हणजे no DA no TA दिला जाईल. तुम्ही स्वतः स्वखर्चाने तिथं जायचं भरतीच्या ठिकाणी. 3 नंबरचा ऑप्शनमध्ये आहे the application given full particular and attested copy of all the All the supporting document should reach to the या ईमेलवरती किंवा या ज्यांच्या ईमेल दिला आहे त्यांच्या ईमेलवरती किंवा बाय पोस्ट किंवा बाय हँड, म्हणजे तुम्ही तिथे जाऊन बी डॉक्युमेंट जमा करू शकता. तुम्हाला ते तारीख देतील, कधी तारीख आहे, कोणची तारीख आहे. जर तुम्ही बाय हँड गेले तर डॉक्युमेंट घेऊन. तर डेट ॲप्लिकेशन ऑफ 60 डेज, म्हणजे तुम्ही लास्ट डेट आहे 28 ऑक्टोंबर, 22 ते 28 ऑक्टोंबरच्या दरम्यान जे जे डॉक्युमेंट जातील त्यांना ते बोलवण्यात येईल. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, साहेबांची सिग्नेचर आहे वगैरे, कोण आहे ते चेअरमॅन, त्यांची सिग्नेचर दिलेली आहे, बघू शकता. जर अशाच नवीन अपडेट्ससाठी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर असे नवीन अपडेटसाठी तर कमेंट करा काही राहिल्यास. जय हिंद, जय महाराष्ट्र.